नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे Dahavi-A या वेबसिरीजमधील 35व्या भागामध्ये काय होणार आहे. तर त्याआधी वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि जसे की तुम्हाला माहीतच असेल की 34व्या भागामध्ये काय झाले. तर 34व्या भागामध्ये आपण शेवटी पाहिलं आहे की केवडाला आवडलेली वस्तू ही केवडा घेऊ शकली नव्हती, कारण तिच्याकडे ते घेण्यासाठी पैसे नव्हते. हे सर्व अभिजितने पाहिले होते व अभिजितने ती वस्तू थोडा खरेदी करून घेतली आहे, हे आपण शेवटी पाहिलं आहे. त्यानंतर 35व्या भागामध्ये काय होणार तर मी आता सांगणार आहे. 35व्या भागामध्ये असं होणार आहे की ती वस्तू घेतलेली अभिजित पुढच्या दिवशी शाळेमध्ये केवडा आल्यानंतर तिला देणार आहे. तसेच वस्तू पाहून केवडा खूप खुश होणार आहे. त्यानंतर हे सर्व रेश्माला समजणार आहे. ती खूप दुःखी होणार आहे, कारण तिलाही ही वस्तू आवडलेली असते, पण ती शकली नसते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अभिजितने रेश्माला गिफ्ट घेऊन दिले पाहिजे असावे की नसावे? कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच 35वा एपिसोड हा सोमवारी दुपारी 1:30 वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. की तुम्हाला केवढा आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करा.